तर हॅलो मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सर्व? स्वागत आहे आपल्या पुन्हा अजून एका नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, आता सकाळचे वाजले ते म्हणजे 10 आणि आता आम्ही निघणार आहोत ते म्हणजे स्टॅच्यू ऑफ युनिटीकडे आणि एक झूमध्ये पण जाणार आहोत आम्ही आज. श्री वल्लभभाई पटेलच्या मूर्तीला बघायला चाललो आहे आम्ही आज. गुजरातमध्ये खूप मोठी मूर्ती आहे त्यांची. चला मित्रांनो, आता आम्ही आलो आहे ते म्हणजे इथे स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या इथे. तिथे बघू शकता भरपूर काय काय गर्दी आहे इथे, तुम्ही बघू शकता इथे. आणि आता इथे फ्रूट सॅलड घेतलेला आहे आम्ही. तर मित्रांनो, आम्ही स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या इथे पोहोचलेलो आहोत. तुम्ही इथे बघू शकता, तिकडे तुम्हाला मूर्ती पण दाखवलेली मी. आता तुम्ही इथे झू बघू शकता. आता आम्ही झूला चाललोय. झूला
हम तो शेर खाना जाए,
नाही खाएगा, नाही खाएगा शेर. आता झूवर चाललोय आम्ही. इथे तिकीट काउंटर आहे.
खाना जाए।
इथे कितीतरी लोक आलेत बघा तुम्ही फिरायला. कारण आपली भारतातली सर्वात मोठी मूर्ती आहे ना स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणून.
चलना भी क्या चल रहा है ऊपर का दिखा।
त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, इथे द्वारवर तुम्ही बघू शकता, जो झूचा जो द्वार आहे ना तिकडे तुम्ही काहीच एक इथे जनावर ठेवले तुम्ही बघू शकतात. वाघ आहे, माकड आहे, साप आहे, बघा तुम्ही बघू शकतात. इथे पहिल्यांदा पहिला भेटलेला आहे, तुम्ही बघू शकता इथे. ह्याचं नाव काय इथे दिलंय, इग्वाना दिलंय, इग्वाना. आता अजून पुढे पुढे तुम्हाला भेटतील. चला बघूया, इथे बघू इथे काय आहे.
पिंजरा इधर कोई है भी क्या? चूहा मत।
कायच नाही इथे.
अरे वो रहा, वो रहा।
इथे पक्षी आहे. पक्षीचं नाव काय? पक्षी का नाम क्या है रे?
क्या
वॉयलेट टुराको.
वायलेट टुराको.
तिकडे त्यांनी घरटं बांधलेलं आहे. उधर उन लोगों ने घोसला बनाया है, देख बच्चे भी उधर अंदर. इथे पण एक पक्षी आहे, तुम्ही बघू शकता. इथे दिसत असते की काय बघा, इथे पक्षी आहेत. डायमंड डोन नाव आहे, डायमंड डोन. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, इथे वाघ, दोन वाघ आहेत. एक झोपलेला आहे आणि एक उठून आहे. तयारीमध्ये आहे की कोण माणूस जातो आणि तिकडे खायला भेटेल त्याला.
कैसे चलती रही है. मस्त दिख रहे यार. हाय हाय.
आजा आजा,
पास में आएगा क्या?
चलना आगे चलना यार, कितने सामने से देखने को मिल रहा है. छुप गया जाके. मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, इथे तेंदुआ आहे, तेंदुआ, लेपर्ड, तेंदुआ. हा. कशा प्रकारे जो पाणी पित आहे तो तेंदुआ बघू शकता तुम्ही, पाणी पितोय, पाणी पित आहे तेंदुआ. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, इथे बगीरा पण आहे.
જો આગળ બીજો બી છે, આગળ બીજો પણ છે જો.
तर मित्रांनो, इथं व्हाईट लाईन पण तुम्ही बघू शकता, झोपलाय आता. हा जो झू आहे ना, पूर्ण जंगलाच्या आतमध्ये बनवलेला आहे, पूर्ण एकदम मेंटेन केलं आहे झूला. आता आम्ही गाडीमध्ये जाणार आहोत आणि गाडीमध्ये बसून झू फिरू. भरपूर पब्लिक आलेली आहे इथे, बघू शकता तुम्ही. गाडीसाठी गर्दी किती बघा तुम्ही, पूर्ण लाईन भरले पूर्ण.
और है देख सोए हैं।
फर्स्ट पप्पू गया होगा, फर्स्ट में राउत होगा, राउत होगा फर्स्ट में पप्पू, और एक तो उधर से आते हैं माहिम के लोग।
बाबू देख, बाबू देख,
जेपी को फोन करो, नाइट में है जेपी।
डायनासोरस,
वो है, हिप्पो है, कोई कहने पे आता नहीं।
इंडियन गौर,
गौर है,
उसका बच्चा भी है साथ में।
गौर है, इंडियन गौर है,
मम्मी है उसकी, पापा वो दोनों है क्या? <laughs> तर आता मित्रांनो, आता आम्ही मधल्या झूवर आला नाही. आता एक आम्हाला स्पॉट दिसलाय, इंडियन एव्हियरी. आता या स्पॉटच्या आतमध्ये आम्हाला जायचं आहे. इथे अनेक प्रकारांचे पक्षी दिसणार. हे असे काय मध्ये मध्ये जाले लावलेत चैनी, त्यांनी लागणार नाही का? एकदम कडक आहे आहे देवा. तर चला बघूया अनेक प्रकारांचे पक्षी इथे.
वो देख, वो रोड पैरोट,
हिरामन तोता बघूया कुठे आहे तो. बघा तो तुम्हाला दिसत असेल.
एक ही है ऊपर सब जाला लगा दिया है जंगल मंगल में।
पिकॉक पण आहे, तुम्ही इथं बघू शकता.
ये पीकॉक, पीकॉक इधर कैसे आ गया?
किती जवळ आहे बघा.
अंदर नहीं, जानवरों को परेशान मत करो.
दिख भी रहा है क्या मोबाइल में?
मोल मोल बेटा
इधर है मोबाइल में.
चलो आगे चलो आगे. हाँ बेटा मोर बात.
अबे कोई कहीं भी उड़ के आ जाता है.
इथे सारस पक्षी आहे, तुम्ही बघू शकता.
ऊपर तो देख.
अरे किती मोठा आहे, तुम्ही बघू शकता इथे पक्षी.
इतना मोटा है, हम लोग तो इतना पतले पतले देख.
तर मित्रांनो, तुम्ही तिकडे बघू शकता झाडाच्या वरती कितीतरी पक्षी आहेत, तुम्ही बघू शकता.
ग्रीन व्हाइट
इथे काय बॅरियर लावलेले आहेत म्हणून पक्षी उडत नाही जास्त.
अरे वो देख, वो देख, वो देख, उसको देख, वो देख, हमने मस्त अपने मगन में
तर बदक बघा, बदक.
वो देख साहिल ऊपर देख.
वो देखो, वो देखो, वो अभी वो तो ना
Great white pelican. Okay, भरपूर तरी पक्षी आहेत मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकतात. डक मित्रांनो तुम्ही बघू शकता, इथे जेवढे पण बसलेले आहेत ना सगळे बिलेट डक आहेत, सगळे बिलेट डक आहेत. तो पक्षी बघा भाई किती मोठा आहे. बदक बघा तुम्ही, बदक.
चलो ऐसे तो फिर रात हो जानी है, अपनी गाड़ी निकल जाएगी.
तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता पोपट काहीतरी खात आहे. मित्रांनो इथे पण तुम्ही बघू शकता, इथे मोर आहेत, 3 काय 4 मोर आहेत. या तुरा बघा, तुरा मोरचा. हे माझ्या आयुष्यात बघतोय पहिल्यांदा मोरला, आणि पहिल्यांदा झूला पण आलो. तर मित्रांनो आता पक्षी बघून झालेले आहेत. आता पुढे बघूया आपल्याला काय काय बघायला भेटतात. इथे बघा हरिण, डिअर, बघूया भेटतं काय, बघूया. कुठे आहेत ते? हा एक बघा, एक तिकडे आहे. उन्हामुळे जास्त काय दिसणार नाही, एवढी क्लिअरिटी नाही कॅमेऱ्याची मध्ये. बघूया.
देखो डियर आया. हरिन को क्या बोलते हैं?
हो तो बघा, तो बघा चालतंय, तो बघा डिअर, हरिण, हरिण.
नहीं, वो देखो उसका बच्चा, शायद उसका बच्चा.
हा देखा. आणि इथनं तुम्ही एकदा व्ह्यू बघू शकतात मित्रांनो. मी तुम्हाला बोललो ना जंगलाच्या इथे आहे. बघा
कितने प्यारे हैं ना देवित, देख है ना, मेरा बेटा अच्छा लग रहा है. आओ तुम्हें और
तुम्ही बघू शकतात मित्रांनो, कितीतरी आहेत बघा.
इधर की तरफ ये लोग वाइट.
मस्त आहे बघा ना तुम्ही मित्रांनो. एकदा एकदा तुम्हाला पण विजिट करायला पाहिजे इथे.
अरे इनकी सींग एकदम उबड़, इनकी सींग ना उबड़ खावड़ होते,
हाँ पता है, मारेंगे तो फिर खत्म.
उबड़ उबड़ हो जाएंगे
व्हाईट बक होता आणि हा ब्लॅक बक आहे. किधर आहे ब्लॅक बक?
आगे और
इकडे बघ कितीतरी ब्लॅक बक आहेत.
वो देखो रे.
झुंड में पूर्ण ग्रुप बनवून मित्रांनो बघा काहीतरी खात आहेत.
खा रे. खाद खाद खा रे. बोलना खाद खाते.
खाद खात्यात.
गधा.
गधा बघा, डॉंकी.
आज से भी गधा नहीं है. बारहसिंगा, ये बारहसिंगा मलकम नहीं है, स्पॉट डियर है तो बारहसिंगा कहाँ से है? इनके ना स्पॉट बहुत धब्बे हैं.
पर देखना भाई, पहली पहली बार ऐसा देख रहा हूँ मैं सामने से. देखना, इससे पहले कभी देखा ही नहीं था.
बारहसिंगा.
ह्याच्या आधी मित्रांनो मी कधी बघितलंच नाही हे सगळं.
आगे चला दे.
मित्रांनो, इथं वाईल्ड डॉग तुम्ही बघतो, जंगली कुत्रा कुठे आहे बघूया. चला बघूया बघूया, त्या शोधूया कुठे येतो. तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा. फॉक्स आहेत, फॉक्स म्हणजे हा तिकडे म्हणजे नाव चुकीचं दिलंय वाटतं. फॉक्स आहे ते, जंगली फॉक्स आहेत. मित्रांनो, इथं इंडियन वुल्फ आहे, बघूया कुठे इंडियन वुल्फ. दिसत नाही. तो बघा, तो बघा, एक झोपलाय बघा. ओके, उधर है. ओके ओके, सो रहा है. ओके.
अच्छा हाँ, उधर है, बहुत दूर है बेटा, उधर सोया है.
हां, झोपलाय तो.
आजा आजा.
इंडियन वुल्फ झोपलाय. मित्रांनो, या जागेवर इथं भालू आहे, बघूया कुठे आहे तो. बघा, तो बघा, कोपऱ्यात बघा, झोपलाय बघा भालू. बघा, बियर झोपलाय तो. हा, वो देखो, वो देखो, झोपलाय बघा तो. एकच आहे, अजून एक बघतो, भेटला तर बघतो अजून एक. तिकडे एक कोपऱ्यात आहे एक, अजून एक बघूया. तर मित्रांनो, मला तर फर्स्ट सीट भेटलेली, तुम्ही बघू शकता.
आम्हाला बी घ्यायचं आहे.
मित्रांनो बघा.
आयो आयो.
हिप्पोपोटामस. ये देखो, ये देखो, ये देखो.
देखो, पिछाड़ी दिखा उसका.
हिप्पोपोटामस मित्रांनो बघा किती खोल पाण्यात. मित्रांनो, परत एकदा आला हिप्पो.
आ गया.
हिप्पोपोटामस.
तुम्ही इथं बघू शकता चिंपॅन्जी आहे. बघूया चला मी चिंपॅन्जी कुठे आहे. चिंपॅन्जी
त्यावरती हे बी बेड पण.
झाड
हाँ, इनको बेड भी लगाया ऊपर.
अकेला है क्या? किधर है? मैं दिखाई नहीं. तुम्ही बघा इथे ह्याला बाऊल म्हणतात, बाऊल. इथे वरती चढलाय बघा, त्याला बाऊल म्हणतात. आणि याला इंग्लिशमध्ये बोलतात, कुठे गेला इंग्लिशमध्ये? साऊथ अमेरिकन कवटी. वरती बसला बघा त्याच्या घराच्या वरती बाऊल. हा पुढे काय आहे बघूया. टफ्टेड कापुचिन मंकी देखते बघूया. हा मित्रांनो बघा इथे बघा पिल्लू आहे बघा, मंकीचा पिल्लू आहे बघा चढते वरती. सगळे छोटे छोटे पिल्ले आहेत मंकीचे. माकड आहे बघा, माकड कसे पालतान बघा, कसे पालतान. तर परत एकदा आम्ही इथे चिमणी वगैरे बघायला आलो, पक्षी बघूया चला पुढे काय काय भेटतंय आपल्याला. हे असे पक्ष्यांना असे बॉक्स बनवून दिलेत राहायला.
हाती पण मला ताई.
हे असे पक्ष्यांसाठी जाळं लावलेले आहेत वरतून की ते उडू नाही शकणार म्हणून.
ये क्या नाम है? काका चाय
कोकाटील आहे, कोकाटील, काकाटील, कोकाटील आहे.
लव बर्ड उड़ते वो रेनबो बर्ड है।
त्या मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता रेनबो बर्ड, एक लाल कलरचा आहे ना, एक एक हा एक लाल कलरचा आहे आणि एक निळ्या कलरचा आहे.
ये रहा देखो, अबे ये रेनबो बर्ड है।
क्राउनड केन आहे, पाण्यात कसे बसलेत बघा.
अब
मित्रांनो इथं बघू शकता येल्लो क्राउनड ॲमेझॉन. म्हणजे या राऊंडमध्ये भरपूर पक्ष्यांना असे सोडून ठेवलेत आणि इथे बाजूबाजूला नाव लिहिलेलं आहे, म्हणून ते थोडं कन्फ्यूज होतं की कुठले काय पक्षी आहेत ते बघायला. कसं एकदम झू केलेलं आहे बघा, एक नंबर. इथे फ्लावर बघू शकता तुम्ही इथे. मी बोललो ना काल रात्री की मी तुम्हाला नर्मदा रिव्हर दाखवीन, तुम्ही इथं बघू शकता नर्मदा नदी दिसते पूर्ण. तो पाठी जो पक्षी दाखवला ना,
वो मुर्गा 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 ऑरेंज में गोल्डन मुर्गा मुर्गा है वो सही में।
<laughs> गोल्डन मुलगा कोंबडी, हे बघा कसा आहे. लावू का हातले, हात लावू का?
अंदर अंदर नीचे नीचे ला जो नीचे.
उडाला बघा कसा, कसला मोठा आहे, डेंजरस. तुम्ही पॅरट बघू शकता, पॅरट.
बघू शकता इथे ऑस्ट्रिच आहे,
और उस हाँ, ये पैरट वाला उसके आगे.
शतुरमुर्गा, शतुरमुर्गा इथं बघू शकतात मित्रांनो. आणि जे ऑस्ट्रिच आहेत ना, यांचे अंडी खूप मोठे असतात. तो काय तो वाला दुसरा वाला बघा काहीतरी खातोय, तो काहीतरी खातोय बघा. तिघं पण खातात तसे तर. मित्रांनो तुम्ही इकडे बघू शकता, तिकडे जिराफ आहे, एकटाच आहे, एकदम मोठा
कौन है?
जिराफ. ए इथं बघ ना जिराफ बाबा, इथं बघ ना. माकड पण आहे जिराफच्या जस्ट बाजूला माकड आहे इथे, तुम्ही बघू शकता. एक इथे आणि एक झाडावर आहे.